नेहमी संध्याकाळच्या वेळेला काहीतरी वन डिश मील अशी असावी की जी सगळ्यांना आवडेल आणि आपणही दमून काम करून आलेले असतो, म्हणजेच तुम्ही दमून काम करून आलेले असता आणि मग अशा वेळेला स्वयंपाकघरात जास्त वेळ नको वाटतो बाई. अगदी बरोबर आहे, खरंच तसं होतं. आणि म्हणूनच आजची आपण हैदराबाद स्पेशल दालचा राईस कसा करायचा तो बघणार आहेत. अतिशय सोपा, रुचकर आणि झटपट होणारा हा दालचा राईस कसा करायचा ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. येताय ना स्वयंपाकघरात, मस्त दालचा राईस करूयात आणि संध्याकाळी सगळ्यांच्या बरोबर त्यावर ताव मारूयात. चला तर मग आता आपण हैदराबादी दालचा करतो, त्याच्याकरता भोपळा आपल्याला लागतो. हा दुधी भोपळा आहे, याचं मी सालं काढून घेतली आणि मुख्य म्हणजे आपण हा देठाच्या बाजूने थोडासा खाऊन बघितला आहे. काही काही वेळेला भोपळा हा कडू निघण्याची शक्यता असते, अशा वेळेला तो भोपळा आपण घेऊ नये. तर हा काही कडू नाही आहे, कारण आपल्या गावाकडचाच भोपळा बरं का. आता असं आपण साल काढून घेतल्यानंतर साधारण अशा आपण त्याच्या गोल गोल फोडी काढून घ्यायच्या आणि नंतर ह्याचे बरोबर दोन भाग करायचे. अशा पद्धतीने आपण भोपळा चिरून घेऊयात. पातेल्यात पाणी घेऊन त्यात चाळणी ठेवून नंतर वरती भोपळा चिरलेला ठेवला तरी वाफवला जातो, किंवा कुकरमध्ये पाणी न घालता जरी आपण भोपळा वाफवला नुसता तरी चालतो, किंवा तेलामध्ये सुद्धा आपण भोपळा परतून नंतर पाणी घालून जरी आपण शिजवला तरी चालतो. पण झटपट होण्याकरता मी पहिल्यांदा हा वाफवून घेणार आहे. आता आपण अर्धी वाटी तुरीची डाळ, आता ही आपल्या गावाकडची त्यामुळे जरा रंग वेगळा आहे, पण अर्धी वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी मसुरीची डाळ. ह्याच्यातही थोडेसे आपले तांदूळ आहेत बरं का, पण चालतं, म्हणजे ते एकत्र झाले होते थोडेसे, तर ते आपल्याला वरणाबरोबर गेले तरी हरकत नाही. या तिन्ही डाळी आपण एकत्र करणार, स्वच्छ धुणार आणि नंतर त्याच्यात हा एक साधारण एक पाऊण वाटी कांदा आणि पाऊण वाटी टोमॅटो घालून थोडीशी हळद घालून थोडं दालचिनीची पूड घालून आपण त्याला शिजवून घेणार आहोत. आता हे आपण असं शिजवून घेतलं, त्याबरोबर कांदा, टोमॅटो आणि दालचिनीची पूड घातली. खरं दालचिनीचा तुकडा घातला तरी चालतो, पण आपण पूड करतो म्हणून एक चिमूटभर दालचिनीची पूड घातली. असं हे शिजवून झाले. आता हा आपला भोपळा आहे ना, हा असा आपण वाफवून घेतला आहे बरं का. हा आपला वाफवून झालेला आहे, म्हणजे डाळ शिजून झाली, भोपळा वाफवून झाला आहे. आपण आता दालचा कसा करायचा तो बघूयात. आता दालचा करताना आपण पहिल्यांदा तेल घालणार आहोत. साधारण 2 टेबलस्पून आपण तेल घातलं आहे. तेल तापलं की आपण ह्याच्यामध्ये जिरे घालणार आहोत. आता प्रत्येकाकडची दालचा करायची पद्धतसुद्धा वेगळी असते बरं का. आता आपले जिरे थोडेसे काळपट व्हायला लागले की आपण ह्याच्यामध्ये 15 एक मिऱ्याचे दाणे आणि 2-3 वेलदोडे घालणार आहोत.
वेलदोडे फुटण्याची शक्यता असते म्हणून ते हलवावेत. आता याच्यात आपण 1 चमचा आलं लसूण वाटलेलं घातलं. नेहमी आलं लसूण आपण ज्यावेळेला पेस्ट करून ठेवतो किंवा एकत्र वाटतो त्यावेळेला लसणाच्या निम्मे आपण आलं घ्यायचं असतं, म्हणजे आपल्या आलं लसणाची चव चांगली येते. आणि जर अर्धवट कुटलेलं आलं लसूण असेल, म्हणजे अगदी पेस्ट करण्यापेक्षा अर्धवट जरा जाडसर कुटलेलं आलं लसूण असेल तर त्याची चव पदार्थाला चांगली येते. आणि मुख्य महत्त्वाची टीप म्हणजे आलं लसूण पूर्ण तळला गेला पाहिजे, म्हणजे पूर्ण ते परतलं गेलं पाहिजे, त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे आणि मगच आपण आपल्या पदार्थामध्ये त्याचा वापर करावा. ह्याच्यात आपण पाऊण वाटी चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदासुद्धा नेहमी चांगला परतला गेला पाहिजे बरं का, म्हणजे कच्च्या कांद्याचा वास येत नाही. आता याच्यात आपण चिरलेला टोमॅटो, दालचिनीच्या तुकड्याच्या ऐवजी आपण चिमूटभर दालचिनीची पूड घातली, कसुरी मेथी साधारण 1 चमचा आपण घातली आहे. 1 चमचा भरून आपण धन्याची पूड घातली, थोडीशी वरती घालते हो, आणि अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी हळद आणि आपल्या आवडीप्रमाणे 2 लहान पायातले चमचे आपण तिखट घातले. आता हे आपण छान परतून घेऊयात बरं का. आता जर समजा आपल्याला वेगळा भोपळा शिजवून घ्यायचा नसेल तर याच वेळेला आपण भोपळा पण चिरलेला याच्यात घालायचा, तोही परतायचा आणि मग थोडं पाणी घालून तो शिजवून घ्यायचा. असं केलं तरीसुद्धा चालू शकतं. पण आपल्याला गडबड असते ना, मग अशा वेळेला या पद्धतीने आपण म्हणजे भोपळा आधी उकडून घेतला तरीही चालू शकतं. आता हे आपलं टोमॅटो सगळा मसाला परतला गेला आहे, त्याच्यात आपण वाफवलेला दुधी भोपळा आपण घालून घेणार आहोत. आता मसाल्यामध्ये आपण एकदा भोपळा चांगला हलवून घेऊयात. असं केल्याने काय होतं की भोपळ्याला सगळा मसाला लागतो आणि आपल्या भोपळ्याला छान चव येते. भोपळा आपला परतून झालाय, आपण याच्यात आता पाणी घालूयात. भोपळ्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त घेतलं तरीसुद्धा चालू शकतं, पण याच्यात तो इतका छान एकजीव होतो ना की सगळी मंडळी अगदी आवडीने खातात बरं का. मुख्य दालचा म्हणतो ना आपण, त्यामुळे घरातल्या मंडळींना वेगळा पदार्थ वाटतो आणि ते त्याच्यावर ताव मारतात. आता ह्याला छान उकळी आली की आपण आपली जी शिजलेली डाळ आहे ती त्याच्यात घालूयात. आहे की नाही किती पौष्टिक आहे, तिन्ही प्रकारच्या डाळी, भोपळा, टोमॅटो आणि मुख्य म्हणजे चवीला कसुरी मेथी आणि गरम मसाला आहे, त्यामुळे हा जो दालच्याचा प्रकार आहे तो छान लागतो. आपल्याला हवं असेल तर आपण घोटून डाळ घातली तरी चालू शकते. तर उरलेली डाळ आणि पाणी एकत्र केलं आणि आपण आपल्या ह्याच्यामध्ये चांगली जरा ती एकजीव करून घेतली हां, आणि ती आपल्या ह्याच्यामध्ये घालून घेतली.
ह्याच्यात आपण कोथिंबीर घालून घेऊयात आणि मीठ. साधारण हे 2 लहान चमचे भरून आपण याच्यामध्ये मीठ घातलं. आपला हा दालचा तयार झाला. थोडासा अजून भोपळा आपण याच्यामध्ये शिजवून घेणार आहोत, म्हणजे मसाल्याची चव भोपळ्याला छान लागेल. ह्याच्यात मी थोडंसं पाणी घालते आणि भोपळा अजून थोडासा आपण शिजवून घेऊयात. हे सगळं छान एकजीव झालं की आपला दालचा तयार झाला. मग गरम गरम भात आणि दालचा खायला आपण मोकळे. आहे की नाही, सोपा आहे की नाही? आणि मुख्य म्हणजे भोपळा न खाणारे मंडळीसुद्धा भोपळा खायला लागतात. भोपळ्याच्या ऐवजी तुम्हाला बटाटा घालायचा असेल किंवा आणखीन एक 2-4 प्रकारच्या भाज्या घातल्या तरी चालू शकतात. शेवटी काय, बेसिक रेसिपी आपल्याला माहिती असेल ना, त्यात आपल्या कुटुंबाच्या आवडीनिवडीप्रमाणे आपण त्याच्यात चेंजेस केले तरी काही हरकत नाही. करून बघा आणि मला नक्की अभिप्रायामध्ये कळवा की तुमच्या घरच्यांना दालचा राईस आवडला का नाही ते. अशा छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपली संस्कृती बाय अनुराधा हे चॅनलसुद्धा बघायला विसरू नका. धन्यवाद.